राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता, मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याबाबतची सविस्तर अपडेट आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर तालुक्याने अंदाज पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर वातावरणात बदल झालेला असून हा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राज्यात बरसणार आहे. काही ठिकाणी चांगला जोरदार सरी पावसाच्या देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. सध्या जर पाहायला गेलं तर आता चक्रीवादळाच्या प्रभावामुळे देखील चांगले वातावरण राज्यात पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता, जेणेकरून हवामानाची अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाचे अपडेट्स पाहायला मिळत नाहीयेत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर पावसात वाढ पुढच्या काही तासातच पाहायला मिळणार आहे. आठ ते सहा तासानंतर जे आहे ते चांगला जोरदार पाऊस देखील राज्याच्या काही भागात तुरळक ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे. सध्या बीड जिल्ह्यातील काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्यामध्ये वडवणी असेल, केज तालुक्यातील काही भाग असेल, हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बरसलेला आहे. त्यातली त्या सध्या जर पाहायला गेलं तर आता नांदेडच्या भागात तसेच निर्मलचा भाग असेल, उमरखेड, हिंगोली, सेलू असेल या पट्ट्यामध्ये जोरदार हजेरी पावसाची लवकरच लागण्याचा अंदाज आहे. परळी, माजलगाव, बीड, केजचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या सरी होतील तर काही भागामध्ये जे आहे ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस तुरळक ठिकाणी आहे. तसेच केज तालुक्याचा विचार केला तर केज या ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मध्यम पाऊस देखील तुरळक भागात पाहायला मिळू शकतो. सर्वत्र काही जास्त पावसाची शक्यता नाहीये. तसेच इकडे पाहू शकता मसाजोगचा भाग असेल, चौसाळा असेल, जामखेड असेल, या ठिकाणी कळंबचा भाग असेल, तसेच कानडी असेल या भागात देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मात्र हा पाऊस तुरळक भागात राहील. तसेच इकडे कडा आहे, कर्जत आहे, करमाळा आहे, हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाग बदलत हा पाऊस पडण्याचा पडण्याचा अंदाज आहे. तर काही भागात मध्यम पाऊस या ठिकाणी पडेल. तर नाशिकचा विचार केला तर नाशिक, मालेगाव व छत्रपती संभाजीनगरच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. हलकेसे पावसाळी क्षेत्र आहे. याही ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल. तर इकडे अमरावती, वाशिमचा भाग असेल, शेगावचा भाग असेल, जळगाव असेल, नागपूर, चंद्रपूर असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते काही भागात जोरदार अशी पावसाची शक्यता राहील. अकलूज, सोलापूर, सातारा, सांगली, विजयपुराचा भाग असेल या पट्ट्यात रत्नागिरीच्या भागात देखील पुण्याच्या भागापर्यंत चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच बार्शी असेल, इंदापूर असेल, बारामती, दौंड, सासवड, लोणार, फलटणचा भाग असेल या भागात देखील पाऊस राहणार आहे. तुमचा जिल्हा व तालुका अजून कोमेंट केला नसेल तर तालुका कोमेंट करून कळवा. आपण नक्कीच त्या तालुक्याचे अपडेट आपण जे जे आहे ते देण्याचा प्रयत्न करूयात. लातूर जिल्ह्यातून बऱ्याच कोमेंट आलेल्या होत्या. लातूर, उदगीर, अहमदपूरचा भाग असेल, तसेच इकडे अंबेजोगाईचा काही भाग असेल, बीडकडील भाग असेल या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी होतील. मुखेड, कंधारचा भाग आहे, गंगाखेड, पूर्णा आहे, परभणी, बसमत आहे, जिंतूर आहे, हिंगोली, उमरखेड आहे, हलका मध्यम पाऊस. तर वाशिम, पुसद, डिग्रस, मंगळूरपेठ, दरवा, नेर, कारंजा, परतूर, अकोला, मूर्तिजापूर, खा इकडे खामगाव असेल, धुळे, नंदुरबारचा भाग असेल, या भागात वातावरण काही ठिकाणी कोरडे व ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहिल्यादेवी नगर, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, गोंदिया जिल्हा असेल, गडचिरोलीचा काही भाग असेल, तसेच यवतमाळचा भाग असेल, या ठिकाणी हलका पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर दिनांक आठ तारखेपर्यंत राहील. आठ तारखेनंतर हळूहळू पावसाचा जोर ओसरण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पिकांपुरता पाऊस हा तुरळक भागातच पडेल, सर्वदूर काही जास्त मोठ्या पावसाची शक्यता नाहीये. तर रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट सर्वात आधी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.